नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं आमच्या शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये जे पुरुषांच्या समस्या असतात वेगवेगळ्या सेक्शुअल, ते आपण त्याच्यावर सोल्युशन नेमकं काय हे आपण जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. आणि त्याच्यासाठी जबरदस्त असा एक प्रोडक्ट आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर सगळ्यात पहिले आपण काही गोष्टी समजून घेऊयात की नेमक्या पुरुषांच्या समस्या कोणकोणत्या असतात. त्याच्यामध्ये शीघ्रपतन आलं, नपुसकता, कमी लैंगिक इच्छा असणं किंवा रात्री झोपेमध्ये नाईटफॉल होणं यासारख्या वेगवेगळ्या पुरुषांच्या समस्या असतात. मग या सगळ्या समस्यावर नेमका उपाय म्हणजे काय, तर आम्ही आमच्या शिव आयुर्वेदालयातर्फे तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत सुपर ड्यूड ज्यूस. हे की आयुर्वेदिक आहे आणि पुरुषांच्या वेगवेगळ्या समस्येवर शंभर टक्के काम करतं आणि एका महिन्यामध्ये याचा रिझल्ट आपल्याला जाणवतो. मग आपण हे नेमकं कशापासून बनलेलं आहे आणि याचे नेमके फायदे काय काय आहेत हे देखील समजून घेणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणून याचा सगळ्यात पहिला फायदा आहे ते म्हणजे जी आपली काम वासना असते ती वाढवण्याचं काम हे करतं. त्याचबरोबर वीर्याच्या उत्पादनास वाढ देण्याचं काम देखील हे आपला सुपर ड्यूट करतं. त्याचबरोबर आपल्या शुक्राणूची वाढसुद्धा याच्यामुळे अधिक वेगाने आणि चांगल्या पद्धतीने होत असते. त्याचबरोबर जे पुरुषांना शीघ्रपतनाची समस्या असते तर शीघ्रपतनावर देखील हे शंभर टक्के नॅचरली काम करतं, शंभर टक्के याची सुद्धा गॅरंटी आहे. त्याचबरोबर पुरुषांची प्रजनन क्षमता आणि जीवनशक्ती वाढवण्याचं देखील काम हे आपलं सुपर ड्यूट करतं. मग हे नेमकं कशा कशापासून बनलेलं आहे हे देखील आपण समजून घेणं गरजेचं आहे. तर हे याच्यामध्ये मुख्य घटक सफेद मुसळी, त्याचबरोबर गोखर अर्क आणि अश्वगंधा याच्यापासून हे आपला आयुर्वेदिक प्रोडक्ट बनलेला आहे. रोज रात्री झोपण्याच्या अर्धा तास पहिले याला आपण तीस एम एल जर घेतलं तर एक महिन्यामध्ये कुठल्या पुरुषांना कुठली बी समस्या असेल आपल्या सेक्शुअल लाईफबद्दल तर शंभर टक्के त्याच्यावर काम करतं. त्याचबरोबर आपलं मानसिक संतुलन देखील व्यवस्थित ठेवण्याचं काम हे आपलं सुपर ड्यूट करत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही अशी समस्या आहे की जी खुल्यामध्ये लोक एकमेकाला सांगू शकत नाहीत, काही जण डॉक्टरकडे जाण्यासाठी सुद्धा त्यांना लाज वाटते, कसं सांगावं हे सांगू शकत नाहीत. परंतु मित्रांनो, हे व्हिडिओ जर तुम्ही बघत असतील आणि तुम्हाला जर अशी एखादी कुठलीही समस्या असेल तर खालील दिलेल्या नंबरवर मला कॉल करा, हे तुम्हाला मिळून जाईल. आणि विशेष म्हणजे शंभर टक्के खात्री आहे की तुम्हाला रिझल्ट याचा शंभर टक्के भेटणार आहे, कुठला साईड इफेक्ट नाही आणि पूर्ण मुळापासून हे आपल्याला रिकवर करणार आहे आपल्या शरीराला आणि परमनंट रिझल्ट देणार आहे. कुठल्याही वेगवेगळ्या गोळ्या वगैरे तुम्हाला खाण्याची गरज नाही. हे खूप चांगल्या पद्धतीचं औषध आहे, एकदा घेऊन बघा आणि तुम्हाला नक्कीच याचा रिझल्ट मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण ज्या पुरुषांच्या समस्या असतात त्या आपण जाणून घेतल्या, त्याच्यावर उपाय म्हणून हे आम्ही सुपर ड्यूटसुद्धा तुमच्यासाठी घेऊन आलो. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांसम महिलांना आवश्यक असणारं एक सिरप घेऊन येणार आहोत, ते सुद्धा उद्या उद्या म्हणजे उद्या रविवारी ते व्हिडिओ देखील तुम्ही बघा आणि महिलांना ते खूप महत्त्वाचं आहे. आजचा व्हिडिओ खास पुरुषांसाठी होता. तर मित्रांनो, तुम्हाला समस्या असेल, तुमच्या मित्राला असेल, कुणालाही जर तुम्हाला वाटत असेल हा व्हिडिओ त्यांना पाठवा, त्यांना सांगा, माझा नंबर द्या, नक्कीच त्यांना मदत होईल. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये म्हणजे उद्याच. माझ्या चॅनलला या सबस्क्राईब करा, म्हणजेच वेगवेगळे आरोग्यासंबंधित चांगले महत्त्वाचे व्हिडिओ हे मी माझ्या या यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. धन्यवाद.